नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पंढरपूर येथे माघ वारीनिमित्त गुरांचा बाजार पाहण्यासाठी. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
चला जरा थोडं
चला सुरू करू.
आणि ही पंधरा ते डिसेंबर बक्षीस मानधन मिळालं.
सांगा की. काय किंमत आहे याची? नऊ लाख. एवढी किंमत कशी काय? म्हणजे किती किती वर्षाचा आहे? तीन वर्ष.
चौ साहेबा.
चौसष्ट. ठीक. हा विक्रीसाठी आणलाय का खास प्रदर्शनासाठी? अरे कुठं किती बक्षीस मिळालं म्हणताय ना कुठं?
हा, जालन्याला.
तीन लाख, एक लाख. ठीक आहे, ठीक. चला जरा थोडं.
आणि ही पंधरा ते डिसेंबरला.
काय म्हशीचा तरी?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
बोल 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 समोर आहे.
किती वेताचे?
हे तीन येत आहे.
दूध किती देते?
आठ लिटर. म्हशी का?
आणि म्हणून तर
काय किंमत आहे या म्हशी? कोण आहे मालिक? काय किंमत आहे? चार लाख. किती दूध देते?
दोन्ही चार लाख सांगितले. दोन्ही चार लय चल.
महिन्यात ओरडते ते, कालवा करते ते.
काय म्हशीची किंमत?
मग ती गो- झोपच येऊ देत नाही तुला.
किंमत? काय किंमत काय म्हशीची?
सत्तर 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 सत्तर.
दूध किती देते?
सध्या चार चार लिटर दूध.
चार.
तू आल्यावर धार काढली का आधी काढली? एक करा हे. एक एक
गाव कोणतं?
पाथरूड.
खायला लय बरं त्या मालकाला. खायला लय. आता मग मग कधी करतो माणसं
काय म्हणलं मग ह्यांना मग कोण घेऊन काय म्हणलं की आता तुमच्या
कंदाडाच मग का
खिलार गाय एक आहे आपली काळी.
मस्त हिला खर्च काय सांगता?
तुला का बोलता येईल ना?
काय किंमत आहे का गाईची? गाईची किंमत काय?
पंचेचाळीस हजार रुपये.
या वारीमध्ये या गायींची संख्या खूप कमी आहे, कशामुळे?
कमी कशाची म्हणायची?
नाही, म्हणजे जास्त म्हणजे क्वांटिटी नाही, म्हणजे जास्त गाया दिसत नाही.
विकत नाही ती गाय, दूध खायला चांगला आहे त्यामुळे घरी ठेवले ते.
दूध खायला म्हणजे एवढे सांभाळायचे लोक एवढे.
हम्म, दुधाला मार्केट आले.
ही फक्त आता आमची घरची आम्ही शो गोरा बी तसंच आणलेला आहे म्हातारा, ही बी तशीच आणली, विकले ती विकायची नाही.
हा, काय किंमत सांगितली म्हशीची? किंमत काय? पंच्याऐंशी हजार. किती दूध देते? म्हणजे एका टायमाला पाच लिटर. जात कोणती म्हणायची? पंढरपुरी. फायनल किंमत एवढी म्हणताय? कितवं व्यात आहे हिचं?
तेच चालू.
तुमचं आहे का?
हा,
कसं आहे, काय किंमत आहे?
त्याची किंमत आम्ही सांगतोय पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. किती वर्षाचा आहे?
हे तीन वर्षाचा आहे.
तीन वर्ष.
हा बा, भारी रेडा आला एक बघा, भारी त्या रेड्याच घ्या एक. महाराष्ट्र चॅम्पियन आपला.
याची काय किंमत?
जालना.
पंचावन्न हजार. ही कोणती जात म्हणायचं? गव गवराळू आहे का? ठीक.
नमस्कार. काय काय मिळतं आपल्याकडे बैलांचं साहित्य?
मुरकी असते, कंडा असते, व्यसन, कासरे.
बरं, साधारणतः म्हणजे या वारीला सध्या गर्दी कमी आहे का या- आहेत भरपूर गिरायक, कसं आहे?
नाही नाही साधारण आहे वारी. दुष्काळामुळे वारी साधारण आहे यावर्षी.
वारी साधारण म्हणजे गर्दी खूप कमी आहे, गिरायक कमी आहे.
हा, गिऱ्हाईक पण.
किती होते उलाढाल तुमची साधारणतः या वारी दरम्यान?
आमचे तीस चाळीस हजार जास्तीत जास्त.
ठीक. कोणते प्रॉपर गाव कोणतं आपलं?
इथलंच आहे, पंढरपूरमधलंच आहे.
ठीक.